23ला आपला मथुर कोणासोबत पळणार आहे? कोणासोबत माहितीये ना? हा, कोणासोबत? आणि नुसतं काय मोजायचं? इकडं बघ, इकडं बघ अंकुरण, काय मोजायचं? अंतर मोजायचं म्हणा. हा, काय मोजायचं? अंतर.
मित्रांनो, हे वाक्य स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे आता कानावर घुमू लागले आहेत. कारण की मित्रांनो, आज माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जाने सुट्टा गट पास केलेला आहे. गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5वरही मथुर आणि सर्जाची गाडी पळाली, तुफान वेगाने पळाली आहे आणि तुम्ही अंतर बघितलंच असणार. त्यामुळे मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे हे वाक्य घुमू लागलेले आहेत. मित्रांनो, काय मोजायचं? अंतर मोजायचं. हे वाक्य ऐकलं ना तर खूप भारी वाटतंय, कारण की आज स्वर्गीय रणजित निंबाळकर असते ना तर खूप खुश झाले असते एवढं अंतर बघून आणि मथुर सर्जाची गाडी बघून. रणजित सरांना मथुर देखील खूपच आवडत होता. नेहमी रणजित सरांच्या मुखात मथुरचा नाव आवर्जून असायचा. प्रत्येक बाईटमध्ये मथुरचा सर उल्लेख करतच असत. त्यामुळे मित्रांनो, रणजित सरांनी अंकुरणसाठी जे शब्द वापरलेले आहेत ते आता कानावर घुमू लागले आहेत. पुन्हा एकदा ऐका.
23ला आपला मथुर कोणासोबत पळणार आहे? कोणासोबत माहितीये ना? हा, कोणासोबत? लखन सोबत. आणि नुसतं काय मोजायचं? इकडं बघ, इकडं बघ अंकुरण, काय मोजायचं? अंतर मोजायचं म्हणा. हा, काय मोजायचं? अंतर.